सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नाशिकरोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करून हुतात्मा पर्यटकांना भावपूर्ण आदरांजली देण्यात आली आहे. पहलगाम येथील पर्यटन स्थळावर काही भारतातील तसेच महाराष्ट्रातील नागरिक फिरण्यासाठी गेलेले असताना निर्दोष भारतीयांवर त्याचा धर्म विचारित अत्यंत निर्दयीपणे त्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. यात 27 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीररित्या जखमी आहेत. संपूर्ण देशात या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात असताना नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आज दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला गेलाय. घोषणाबाजी देऊन पाकिस्तानी ध्वज फाडण्यात आलाय. यावेळी समितीचे कार्याध्यक्ष सुनील सोनवणे, योगेश भोर, गिरीश लवटे, विशाल सातभाई, बापू सातपुते, विशाल ताकाटे, श्याम गोहाड आदी समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
या ठिकाणी काल पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांकडून जो भारतीय नागरिकांवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, त्यामध्ये जे कोणी भारतीय नागरिक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे, निष्पाप भारतीय नागरिकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, असे या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने आम्ही कार्याध्यक्ष सुनील भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज हा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. तसेच या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे पदाधिकारी, समन्वयक व सभासद तसेच परिसरातील सर्व शिवभक्त नागरिकांनी, देशभक्त नागरिकांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि या पुढील भारतीय नागरिकांवर असे हल्ले होता कामा नये यासाठी केंद्र सरकारने पाकिस्तानचा कडक बंदोबस्त या ठिकाणी करावा असे आमचे सर्व नागरिकांची, सर्वांची, शिवभक्तांची या ठिकाणी भावना आहे.
जम्मू काश्मीर येथे पहलगामला जे भारतीय पर्यटक पर्यटनासाठी गेले होते त्यांच्यावरती या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांकडून जो भ्याड हल्ला करण्यात आला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये जे भारतीय नागरिक मृत्युमुखी पडलेत त्या सर्वांना शिवजन्मोत्सव सोहळा समिती nashik रोडच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहेत. मी सर्व बांधवांना विनंती करेल, सर्वांनी श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटं मौन धारण करायचं आहे आणि ईश्वराकडे प्रार्थना करेल त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागात जो पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हल्ला केला, भ्याड हल्ला केला, त्यात निष्पाप आपले 28 भारतीयांचा यात बळी गेला. यात काही जण जखमी झाले आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी modi असतील किंवा गृहमंत्री अमित शाह असतील, हे नालायक पाकिस्तानला चोख उत्तर देतील अशी अपेक्षा आम्ही सर्व भारतीयांच्या वतीने व्यक्त करतो. या सर्व या हल्ल्यात निष्पाप लोकांचा बळी गेला, यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.